राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी दहिवडी येथील उमेदवारी प्रचार सभेत बोलताना ते म्हणाले, सातारा जिल्ह्यात शशिकांत शिंदे आणि आमचे काही सहकारी चांगलं काम करत आहेत. नवी मुंबई येथील मार्केट कमिटीमध्ये काही तक्रारी झाल्या. त्या मार्केट कमिटीमध्ये अतिशय उत्कृष्ट काम करणारे पानसरे नावाच्या संचालकाला अटक करण्यात आली. शशिकांत शिंदे हे सातारचे उमेदवार आहेत, कामगार नेते आहेत. कमिटीमध्ये ते काम करत होते, त्यामुळे काही ना काहीतरी करून त्यांना अडवायचं कसं, या निवडणुकीत त्यांना थांबवायचं कसं, हे त्यांच्या डोक्यात असल्याने त्यांच्यावर खटला दाखल केला आहे. मी एक सांगू इच्छितो, जर शशिकांत शिंदे यांना अटक केली तर आम्ही सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रातील सर्व तालुक्यांमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी दिला आहे.
टाकले. शिवसेनेचे नेते संजय राऊत सामनामधून सरकारवर टीका करतात, त्यांना तुरुंगामध्ये टाकले. एवढंच काय, आज तुमच्या जिल्ह्यामध्ये एक शशिकांत शिंदे आणि आमचे काही सरकारी काम करतात. ते काम कुठं करतात? नव्या मुंबईच्या मार्केट कमिटीमध्ये. आणि त्या मार्केट कमिटीमध्ये काही तक्रारी आल्या. त्या मार्केट कमिटीमध्ये अतिशय उत्तम काम करणारे पानसरे नावाचे संचालक, त्यांना या आठवड्यात अटक केली. काल रात्री शशिकांत शिंदेच्या गुन्हा नोंदवला आणि शशिकांत शिंदेना सुद्धा, जे सातारचे उमेदवार आहेत, कामगार नेते आहेत, लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, त्या कमिटीमध्ये ते काम करत होते. काही ना काही करून त्यांना अडवायचं कसं, या निवडणुकीत त्यांना थांबवायचं कसं, याचं सूत्र यांच्या डोक्यात आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा काल रात्री खटला दाखल केला. आम्ही वाट बघतोय काय करतात. त्यांनी शशिकांतला जर अटक केली तर आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये संयमानं, लोकशाहीच्या माध्यमानं संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही आणि हा अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करत नाही, हे एक उदाहरण या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच मी पंढरपूरवरून आलो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.